गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मागील तीन दिवसापासून मुंबईतील आझाद मैदानात उपोषण करीत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी विविध पक्षाचे आमदार, खासदार हे आंदोलनस्थळी दाखल होताना दिसून येत आहेत. तर दुसरीकडे मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्या देण्यास राज्यभरातील विविध ओबीसी समाज संघटना विरोध करताना दिसून येत आहेत. मनोज जरांगे यांच्या मागणीस विरोध करण्यासाठी शनिवारी पुणे येथे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यासह विविध ओबीसी नेत्यांच्या उपस्थितीत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस पंढरपूर तालुक्यातील शेतकरी चळवळीतील प्रमुख कार्यकर्ते व आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक माऊली हळणवर यांनी उपस्थित राहून आक्रमकपणे आपली भूमिका मांडली होती. तर माऊली हळणवर हे सोशल मीडियावरून तसेच ओबीसी संघटनांच्या विविध बैठकीस उपस्थित राहून आक्रमकपणे ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजास आरक्षण मागण्यामागे राजकीय हेतू असल्याचा आरोप करीत व या आंदोलना आंदोलनामागे शरद पवार व कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचा मोठा हात असल्याचा आरोप करीत आहेत. यामुळे सोशल मीडियावर विशेषतः माऊली हळणवर यांच्या यांच्या फेसबुक पेजवर त्यांनी याबाबत त्यांनी याबाबत टाकलेल्या पोस्टवर मनोज जरांगे यांच्या समर्थकांच्या आक्रमक प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसून येत आहेत. तरीही माऊली हळणवर हे आक्रमकपणे ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजास आरक्षण देण्यास विरोध करीत असल्याचे दिसून आले आहे. मुंबईतील आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस असून तरीही तोडगा निघत नसल्याने मराठा आंदोलक संतप्त होऊ लागले आहेत. आणि यातूनच आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या आंदोलनस्थळी आले असता त्यांना आंदोलकांच्या संतापास सामोरे जावे लागले आहे. तर दुसरीकडे रविवारी रात्री पंढरपूर तालुक्यातील भाजप भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव व शेतकरी चळवळीतील नेते माऊली हळणवर यांनी फेसबुकवर पोस्ट करीत मला खून करण्याची धमकी असल्याची पोस्ट करीत मोबाईल नंबर देखील टाकला आहे. त्याची मोठी चर्चा पंढरपूर शहर तालुक्यात होऊ लागली असल्याचे दिसून येत आहे. तर या गंभीर प्रकरणाची दखल घेत पोलीस काय कारवाई करतात हेही पाहावे लागेल.